अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भाग हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. कोरड्या पडलेल्या विहिरी, कोरडे ठाक पडलेले नदी नाले यामुळे दुष्काळ जणू काही येथील शेतकऱ्यांच्या पाचीलाच पुजलेला. मात्र याच पश्चिम भागातील सातवड येथील महादेव उर्फ बंडू नानासाहेब पाठक या तरुण प्रगतशील शेतकऱ्याने पाण्याचे उत्तम नियोजन करत व आधुनिक शेतीची कास धरत सातवड येथे 14 एकर क्षेत्रात तब्बल 3000 संत्र्याची लागवड करत लाखो रुपयांचे उत्पन्न घेत राज्यातील शेतकऱ्यांसमोर नवा आदर्श निर्माण केला आहे. प्रगतशील शेतकरी बंडू पाठक यांच्या या यशाची कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघाच्या वतीने त्यांना राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहिल्यानगर येथे पाटोद्याचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील, हरिभक्त परायण जयश्रीताई तिकांदे, सरपंच सेवा संघाचे प्रमुख बाळासाहेब पावसे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा पाटील खरसे, शिवाजीराव पालवे यांच्या शुभ हस्ते बंडू पाठक यांना राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे.
सरपंच सेवा संघातर्फे दिला जाणारा यंदाचा 2025 कृषीभूषण पुरस्कार आदरणीय महादेव उर्फ बंडूदादा पाठक यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं संकरित शेती कशी करावी, नागपूर या ठिकाणी पिकवलं जाणारं संत्र्याचं उत्पादन आता महाराष्ट्रासारख्या पाथर्डी विभागात देखील याचं उत्पादन केलं जात आहे, ही आनंदाची बाब आहे की अशा पद्धतीनं केलं जाणारं शेती व्यवसायातलं नाविन्य प्रत्येक शेतकऱ्यांना सुद्धा अवलंब व्हावं. दादांनी सुंदर असं हे कार्य या ठिकाणी केलंय. अगदी 5-25 एकर सारख्या क्षेत्रफळामध्ये सुद्धा त्यांनी याचं उत्पादन घ्यावं, ही आनंदाची बाब आहे.
अशा पद्धतीनं कांद्याचं बियाणं असेल किंवा त्या ठिकाणी इतरही जे शेती व्यवसाय आहे किंवा त्या पूरक व्यवसाय आहेत किंवा ती उत्पादनं आहेत याच्यामध्ये तर अग्रेसर असावंच, परंतु अद्यापपर्यंत मिळालेल्या असंख्य पुरस्कारांपैकी आजचा असणारा हा महत्त्वाचा पुरस्कार आणि आमच्या पूर्ण टीमतर्फे किंवा आदरणीय भास्करराव पेरे पाटील आदर्श सरपंच म्हणून ज्यांना मानलं जातं, ज्यांना नामांकनही अनेक मिळालेली आहेत, अशांकडनं, अशा महान व्यक्तिमत्वांकडनं दादांना आजचा महादेव दादा उर्फ आमचे बंडूदादा पाठक यांना जो पुरस्कार प्राप्त झाला त्यासाठी आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
राजकीय, कृषी आणि सार्वजनिक जीवनात वावरत असताना गावातील, परिसरातील लोक तुमच्यावर टीका करतील, तुमची थट्टा करतील, मात्र त्याकडे फिरकूनही न पाहता आपल्या कामाकडे लक्ष द्या आणि यशाचे शिखर सर करा. जे लोक आज तुम्हाला नावे ठेवतील तेच लोक तुम्ही यशाचे शिखर गाठल्यानंतर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. हा इतिहास आहे. त्यामुळे कामाकडे लक्ष द्या आणि यशाचे शिखर सर करा, असा मोलाचा संदेश यावेळी पाटोद्याचे सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी युवा प्रगतशील शेतकरी बंडू पाठक यांच्यासह उपस्थित सर्वच पुरस्कार्थींना दिला.
अडचणीतूनच मार्ग काढला पाहिजे. हा काट्याचा रस्ता आहे. आमच्या तिकडे, तुमच्याकडे आहे का नाही माहीत नाही, रस्त्याच्या कडेला असे दोन दोन चार चार कुत्रे बसते, काहीतरी मीटिंग चालते त्यांची, काय चालते माहीत नाही. पण एखादी गाडी जर आली, टू व्हीलर, फोर व्हीलर, त्या गाडीच्या मागे जोर जोराने पळते ते कुत्रे. का पळते माहीत नाही. मी खूप अभ्यास केला, मला जगातला अनेक गोष्टीचं ज्ञान झालं, पण हे कुत्रे काहून पळते मला काय कळलं नाही, अजून कळलं नाही. पण एक गोष्ट मला त्याच्यातून समजली, कितीही कुत्रे मागं लागले गाडीच्या, म्हणून गाडीवाल्यानं कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का तुमचा काय प्रॉब्लेम आहे? त्यांना विचारायचं नाही. असे कुत्रे पळतेन पळतेन दमतेन आणि दर गावात दोन चार दोन चार कुत्रे असतेच असे. त्याच्यामुळे तुम्ही तिकडे काय लक्ष नाही देताना आपलं आपलं कोणत्याही क्षेत्रात जा, हे कुत्रे असतेच. तिकडे लक्ष न देताना आपली गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे. आपली गाडी खड्ड्यात झाडावर जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आपल्याकडून समाजाचं कल्याण होईल अशा गोष्टी आपण केल्या पाहिजे.
सातवड येथील प्रगतशील शेतकरी बंडू पाठक यांनी आपल्या 10 एकर क्षेत्रात कांद्याची लागवड करत लाखो रुपयांचे उत्पन्न घेतले आहे. कांदा लागवड करत असताना अनेकदा बोगस बियाणे निघाल्याने शेतकऱ्यांची फसवणूक होते आणि मोठा आर्थिक भुर्दंडही बसतो. शेतकऱ्यांच्या याच बाबीची दखल घेत बंडू पाठक यांनी सातवड येथे आपल्या 2 एकर शेतीत कांदा लागवड करून बियाण्यासाठी बोंडे तयार केली आणि त्यातून तब्बल 7 क्विंटल 100% उगवण क्षमता असलेल्या कांद्याचे बी तयार करून परिसरातील शेतकऱ्यांना खात्रीचे कांद्याचे बियाणे उपलब्ध करून दिले. त्यांच्या याच विशेष कार्याची दखल घेत राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे.
आदर्श गाव पाटोदाचे सरपंच भास्कररावजी पेरे पाटील यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि प्रगती शेतीमध्ये कशी करावी यांनी या तालुक्यामध्ये आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दाखवून दिलेलं आहे की शेती फळबाग कशा पद्धतीने करायची किंवा कांद्याचं बीज उत्पादन असन, खूप वेगवेगळ्या प्रकारचं त्यांनी तालुक्यामध्ये एक वेगवेगळे त्या ठिकाणी विविध प्रकारचे बियाणे आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये पाथर्डी तालुक्यात केलेलं आहे आणि आज कृषीभूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मी जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं आणि आमच्या आदर्श गाव कोल्हारच्या वतीनं बंडूजी पाठक यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
सातवड येथील प्रगतशील शेतकरी बंडू पाठक यांच्या नवनवीन प्रयोगाची दखल घेत प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी थेट सातवड येथे जाऊन बंडू पाठक यांच्या संत्र्याच्या बागेची पाहणी करत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. तालुका कृषी अधिकारी महादेव लोंढे, मंडळ कृषी अधिकारी बाबासाहेब काकडे आदींनी बंडू पाठक यांच्या शेतावर जाऊन नवनवीन प्रयोगाच्या यशस्वीतेवर शिक्कामोर्तब केले आहे. राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार मिळाल्याने आनंद झाला असून हा पुरस्कार महाराष्ट्रातील तमाम युवा शेतकऱ्यांचा सन्मान असल्याचे यावेळी पुरस्कार्थी बंडू पाठक यांनी सांगितले.
आज पाथर्डी तालुका म्हटलं तर अतिशय दुष्काळी परिस्थिती असलेला हा भाग आहे आणि त्यातली त्यात सातवड गावामध्ये पाण्याची अतिशय तीव्र टंचाई आहे. परंतु सातवड गावासारख्या अशा माळ रानावर मी सुमारे जवळजवळ 14 एकर संत्र्याची लागवड केलेली आहे आणि त्या पाण्याची कमतरता असूनसुद्धा ठिबकचा वापर केल्यामुळं अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा संत्रा या ठिकाणी सातवड गावामध्ये आलेला आहे. त्याचप्रमाणे मी कांद्याचंही 10 एकराचं मध्ये कांदा केलेला आहे. कांद्याचंही उत्पन्न अतिशय चांगल्या पद्धतीचं आलेलं आहे आणि शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान तयार करून, नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीचा विकास कसा करता येईल, शेतकऱ्याचा विकास कसा होईल, सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याचा कसा फायदा होईल, यासाठी मी नेहमी प्रयत्न करीत असतो. साधारणपणे ह्या वर्षी मी कमीत कमी 3 एकर कांद्याच्या बियाणाची लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि जवळजवळ 8 टन कांद्याचं, नाशिक कांद्याचं, लाल कांद्याचं बियाणं या ठिकाणी मी तयार केलेलं आहे. नामांकित कंपन्यांपेक्षाही उत्कृष्ट पद्धतीचं बियाणं या ठिकाणी मी आपल्या सातवड गावामध्ये तयार केलेलं आहे. आज सरकार सांगतं प्रत्येक व्यक्तीने एक झाड लावलं पाहिजे, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो, आमच्या परिसरामध्ये, आमच्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे 1000 असतील, 2000 असतील, 3000 असतील, अशा प्रकारचे झाडं लावलेले आहेत. त्यामुळं या पर्यावरणाचं सुद्धा संतुलन राखण्यामध्ये भविष्यात पावसाच्या दृष्टीनेही झाडं खूप महत्त्वाचे आहेत. खऱ्या अर्थानं हा सन्मान माझा नसून हा सर्वसामान्य शेतकऱ्याला एक दिलेला एक पुरस्कार आहे.
ह्या पुरस्काराने तरुण वर्गातील शेतकऱ्याला निश्चित स्वरूपाने चालना मिळेल आणि भविष्यामध्ये जो महाराष्ट्रातील सर्व तरुण वर्ग आहे, तरुण शेतकरी आहे, हा नोकरीकडे व्यवसायाकडे वळत आहे. आज शहराकडे त्याची धाव चाललेली आहे, परंतु शेती करायला कोणताही तरुण युवक आज तयार नाही. परंतु असे पुरस्कार देऊन शेतकऱ्यामध्ये नवीन ऊर्जा तयार होते आणि निश्चित स्वरूपानं शहरमध्ये चाललेला, नोकरीच्या पाठीमागे लागलेला तरुण हा शेती या व्यवसायाकडे वळण.
पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागातील दुष्काळी परिस्थितीवर मात करत पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील महादेव उर्फ बंडू नानासाहेब पाठक यांनी शेतीत नवनवीन प्रयोग केल्याने त्यांना मिळालेला राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार हा महाराष्ट्रातील तमाम युवा शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. पाथर्डी राहुरी मतदारसंघाचे मोबाईल आमदार शिवाजीराव कर्डिले, पाथर्डी शेवगाव मतदारसंघाचे आमदार मोनिकाताई राजळे, युवा नेते अक्षय कर्डिले यांनी बंडू पाठक यांचे कौतुक केले असून या पुरस्कारामुळे सातवड ग्रामस्थांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार मिळाल्याने सध्या बंडू पाठक यांच्यावर पाथर्डी तालुक्यासह राज्यातील हितचिंतकाकडून कौतुकाचा वर्षाव सुरू आहे. माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहिल्यानगर येथून प्रतिनिधी प्रसाद डोंगरेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.